आज आमचे मित्र अ, प्रगतशील शेतकरी, सेंद्रिय शाश्वत सेंद्रिय शेतीचे अ, मार्गदर्शक विलास टेकाळे, अ, पापरी, मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा, आज आमच्या ह्या अ, पाचव्या खोडव्याची पाहणी करण्यासाठी खास करून आज अ, पापरीवरून आलेले आहेत आणि त्यांना मी ही माहिती देत आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
ही आमचा अ, पाचव्या पिकाचा खोडवा आहे.
बर.
अ, ह्याला अ, गेल्या वर्षी आम्ही दोन हजार तेवीसला तिसऱ्या पिकाला तोडला.
हां.
त्यावेळेस अ, मार्चमध्ये तोडणी झाली आणि एप्रिलमध्ये एक पाणी दिलं फक्त.
बर, ठीक.
मला काय करायचं होतं तर एक आपल्याला अ, शेतकऱ्याला बाबा ह्या सगळ्या संकटाला सामोरं जावं लागतं.
हां.
लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, तर आपल्याला निसर्गाच्या पाण्याबरोबर शेती करता येते का?
हां.
आणि मी छोटंसं म्हणजे सुरुवात केली की बाबा नुकसान झालं तर जास्त होऊ नये.
हां हां हां.
हे दीड गुंठ्याचा प्लॉट आहे माझा. तर मी काय केलं, अं, मार्चमध्ये तोडणी झाल्यानंतर एप्रिलपर्यंत थांबलो पाणी द्यायला. एप्रिलमध्ये सुद्धा गरज नव्हती पाणी देण्याची, पण अं, घरातली लगेच साथ देत नव्हती म्हणून एप्रिलला एक पाणी देऊन बघितलं.
हां हां हां.
आणि नंतर मा मे मध्ये पाण्याची गरज वाटली नाही मला, मग दिलंच नाही.
हां.
आणि जूनमध्ये पाऊस झाला, मग तिथून अं, पावसावर झाला. परत पाऊस उघडल्यानंतर काय पाणी दिलं नाही. आणि दोन हजार चोवीसला मार्चमध्ये तोडणी झाली. आणि ह्या वर्षी मात्र ठरवलं की एप्रिलचं पाणी मे मध्ये घ्यायचं, बघायचं काय होतं, किंवा मे मध्ये बी गरज नसेल तर द्यायचंच नाही.
द्यायचंच नाही.
तर आम्ही एक मेला एक व्हिडिओ काढला, शहाजी पाटील आले होते ढवळतचे.
हां.
त्यावेळेस अं, त्यांना विचारलं, बाबा तुम्हाला कुठं गरज वाटते का? तर एकही कोंबाला जळलेला नव्हता, फक्त वाढ थोडीशी कमी होती.
हं.
आणि बरं निसर्गाने काय आपल्याला आपलं खर्चच नाही काय, तर निसर्गाने दिले समाधान पाहिजे, आनंद पाहिजे.
हं.
आणि गेल्या वर्षी याचा अप्रतिम गुळ बनला, त्यामुळे आम्ही यावर्षी मे मध्ये बी पाणी दिलं नाही. आणि मग आता अं, आम्हाला नशिबानं आणि एक साथ दिली थोडीशी. यावर्षी मे मध्येच पाऊस झाला, रोहिणी नक्षत्रात पाऊस पडला, कृत्तिका नक्षत्रात पाऊस पडला आणि आता ही परिस्थिती आहे. तर अं, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता तुमचा लोकांना हे अं, खरंच म्हणजे काय ते तुमचा अनुभव तुम्ही?
नमस्कार, मी विलास जगन्नाथ टेकळे, पापरी. सेंद्रिय शेती बऱ्याच वर्षापासून करत आहेत. आमचे परममित्र परमेश्वरजी तळेकर यांचं माझ्या शब्दात वर्णन करणे एवढं माझीच तर कपॅसिटी नाही, परंतु त्यांचा आज योगायोग असा आला की पाठीमागे यांचा एक व्हिडिओ बघितला मी. व्हिडिओ बघितला आणि आज प्रत्यक्षात प्लॉट बघायची माझी इच्छा झाली, म्हणून मी ह्या प्लॉटमध्ये आज सध्या आलेलो आहे. तर हा मार्च दोन हजार तेवीस रोजी ह्याची तोडणी झाली होती तिसरी. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मार्चमध्ये तोडणी झाल्यानंतर ह्यांनी एप्रिलमध्ये दोन हजार तेवीसला एक पाणी दिलं. त्याच्यानंतर मार्च दोन हजार चोवीसला तोडणी करून ह्या दीड गुंठ्या प्लॉटमधून त्यांनी दोनशे किलोचं गुळाचं उत्पादन घेतलं.
गुळ.
आणि जे काय निसर्ग देतोय पाणी, त्या पाण्यावर शेती होते का नाही ह्याचं प्रात्यक्षिक मी आज माझ्या स्वतःच्या डोळ्यानं बघत आहे. तर जे काही निसर्गातून त्याच्यात काय वाढ होत आहे ते अगदी पुरेपूर होत आहे. सेंद्रियचा कर्ब म्हणला किंवा ऊसाचं वाढ, ऊसाच्या कांडीतील अंतर, ऊसाची उंची, ह्याच्यात माझ्या तर आजपासच्या दोन हजार बारा पासून मी ह्या सेंद्रिय शेतीत आहे.
बघा,
ते तर काय माझ्या अगोदरचे आहेत. माझ्या निदर्शनातून तर मला कुठल्याही प्रकारची ह्यात कमतरता वाटत नाही. आणि जे काय निसर्ग देतोय त्याचा आपण पुरेपूर फायदा करून घेत आहे.
आणि आमच्याकडून आमच्याकडून एक चूक झाली ती सांगा.
आणि आज दीड हा ह्यांच्याकडून काही काही अनावधानाने एक गोष्टची चूक झाली होती की ह्यांना दोन्ही साईडून अडचण आली. एका साईडला भरपूर काटड्या होत्या, दुसऱ्या साईडला ह्याच्यातून काय बाहेर काढता येत नव्हतं, म्हणून ह्यांनी एक अनावधानानं करू नको ती गोष्ट केली की ह्याच्यातून पाटल पाचट जाळलं त्यांनी. ते कालांतराने त्यांना लक्षात आलं, पण ती त्या त्या परिस्थितीत त्यांना ते जाणं गरजेचं होतं. तर इथून पुढे ते तसे करणार नाहीत हे त्यांची त्यांनाच काही गोष्टी जाणवून आल्या. जाळलेलं पाचट असून पूर्वीच ह्यांचं ह्या जमिनीचा पोतानुसार ही जमीन पिकाला पाहिजे ती घटक आतून उत्पन्न करून देते आणि निसर्ग.